आपण जर समोर पाहिलं तर खऱ्या अर्थाने तुम्ही त्यांना ओळखतच असाल, आपली सर्वांची लाडकी स्टार कोकणी प्रतिष्ठापना केलेली आहे. जय शिवरायताई. एवढा मोठा वडा. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील, कोकणात राहणारा, कोकणाच्या संस्कृतीवर प्रेम करणारा, महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रेम करणारा, महाराष्ट्राच्या अस्मितेवर व महाराष्ट्राच्या मातीवर प्रेम करणारा असा हा तुमचा लाडका सागर पाटील. तर मित्र हो, आज आपण आलो आहोत कोकण जत्रा करायला. होय, कोकण जत्रा करायला. आता तुम्हाला वाटलं असेल कुठे आलो असेल, म्हणजे आता आजूबाजूला मस्त गाड्यांचे आवाज येतात. तर आज आपण आलो आहोत मुंबईमध्ये. कसं आहे की मुंबईमध्ये नोकरी करणारा किंवा मुंबईमध्ये काम धंद्यानिमित्त येणारा आपला हा लाडका कोकणचा चाकरमानी. कोकणाची जत्रा म्हटली की तिथे फार मोठी अशी मजा असते, परंतु कधी कधी त्याला कामाच्या या व्यापामुळं ती जत्रा अनुभवायला भेटत नाही. परंतु ही जत्रा अनुभवायला भेटलेली आहे ती astitva ट्रस्ट यांच्या माध्यमातून. astitva ट्रस्ट आयोजित kokan jatra Dadar Mumbai येथे. आता dadar mumbai येथे ही कुठे जत्रा आहे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगेन, कारण कसं आहे ते नावच असं आहे ना, तर ज्याने तुम्हाला फार मोठा असा अभिमान वाटेल. तेव्हा आपण जाऊया जत्रा अगदी अगोदर पाहूया, एकदा प्रवेश केला की तुम्हाला मी सांगेन कुठे आहे ते.
मुंबईच्या चाकरमान्याला आपल्या या गावच्या जत्रेचा उत्कृष्ट असा लाभ मिळावा म्हणून astitva या संस्थेनं उत्कृष्ट असे आयोजन जत्रेचे केलेले आहे. या जत्रेबरोबर आपणास जत्रेबरोबरच आपले जे काही गावचे कार्यक्रम आहेत ते देखील इथे नक्कीच आयोजित केले आहे. त्या कार्यक्रमांची यादी आपण जरूर पहा आणि या यादीनुसार आपल्या या कार्यक्रमाला भेट द्या. या कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आहे तो 26 मे.
चला तर आपण आता जत्रेमध्ये प्रवेश करूया आणि जत्रेमध्ये प्रवेश केल्यानंतर आपणास समोरच कोकणातील काही सुंदर सुंदर अशी छायाचित्रे पाहावयास मिळतात. चला तर आपण थोडीफार ही छायाचित्रे पाहून घेऊया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या गावची नक्की आठवण येईल. तर आता आपण जर प्रवेश जर केला ना तर आपणास समोरच बघा कोकणातील जी काही प्रेक्षणीय स्थळे आहेत ना त्यांची उत्कृष्ट अशी छायाचित्रे आहेत. म्हणजे तुम्हाला जे छायाचित्र जर बघून तुम्हाला तुमच्या गावची नक्कीच आठवण येईल. प्रवेश करत आहोत आणि इथे काही माणसं भेटत आहेत. काय करता तुम्ही आता?
ये हॉलीडे का प्रमोशन है कंपनी का.
तर आता आपण समोर जर गेलो तर बघा समोरच स्थानिक उद्योजकांचे स्टॉल.
चला आपण आता स्थानिक उद्योजकांचे जे स्टॉल्स आहेत तिथे आपण बघूया. समोरच आपणास मस्त अशी ज्वेलरी दिसते.
जत्रा कुठलीही असो, दागिन्यांचा जो दुकान असतो म्हणजे ज्वेलरीचं जे दुकान असतं तिथे आपल्या महिला वर्गाची नेहमी गर्दी असते. दागिन्यांबरोबरच जे आपलं साडीचं दुकान असतं ना तिथे देखील महिला वर्गाची नेहमी हक्काची अशी उपस्थिती असते. कसं आहे की ही जी दुकानं आहेत ही त्यांची हक्काची दुकानं आहेत आणि आपण नेहमी म्हणजे प्रत्येक जत्रेमध्ये आपण पाहतो. आपण पुढे जाऊया आणि आता ही बहुतेक ज्वेलरी आणि कपड्यांची अशी लाईन इथे आहे. आता आपण दुसरं एक दुकान आहे तिथे सुद्धा खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे, बघा मस्त आहे. आणि खरोखर अगदी म्हणजे कसं आहे की गावची आपली जत्रा आहे ना त्याचप्रमाणे ही जत्रा आहे. तुम्हाला इथं आल्यावर असं वाटेल की आपण मुंबईत नाही तर आपण गावच्या जत्रेमध्ये आहोत. आणि खरोखर आपला जो दुकानदार आहे तो गिरायकाशी अगदी प्रेमाने बोलून एकदम भाव करत असतो आणि त्याचं वागणं देखील खूप छान असतं.
मित्र हो, कोकण म्हटलं की तिथे परंपरेबरोबर आपली खाद्य परंपरा देखील मोठी आहे. ते खाद्यपदार्थ जे आहेत ते जास्त म्हणजे प्रसिद्ध झालेले नाही एवढे, परंतु आपल्या या कोकण जत्रेच्या माध्यमातून ते आपणास नक्कीच म्हणजे इथे प्रसिद्ध होतील. आणि विचार केला तर तुम्ही जर कोकणामध्ये गेला तर तुम्हाला तिथे ना विविध ठिकाणी असे स्टॉल दिसतील जिथे म्हणजे खाद्य संस्कृतीवर आधारणारे. आपली जे म्हणजे आपल्या कोकणाची जी खाद्यसंस्कृती आहे ती फार मोठी खाद्यसंस्कृती आहे आणि खूप चविष्ट अशी खाद्यसंस्कृती आहे. म्हणजे व्हेज असो वा नॉनव्हेज असो वा कुठलेही म्हणजे आपले जे आता कसं असतं की आपण जेवायला गेलो बसलो की लोणचं पापड वगैरे खातच असतो. तर आता आपल्याला इथे म्हणजे कुठे आपल्या या कोकण जत्रेमध्ये जे आपले कोकणी फूड आहेत म्हणजे कोकणी जे आपले अन्न आहे जे खाद्यपदार्थ आहे ते आपणास पाहावयास मिळतील. चला आता आपण जाऊया, कारण मी एक विशेष त्याच्यावर आता त्यांची बाईट देखील घेणार आहे, जेणेकरून काय आहे की आपल्या खाद्यपदार्थांचं महत्त्व आपल्या या पुढील आपल्या पिढीला कळावं म्हणून आपला हा मुख्य उद्दिष्ट आहे. पण कपड्यांचा स्टॉल पाठीमागं टाकला तर आता समोर जे आहे ते आपणास कोकणी खाद्यपदार्थ दिसत आहेत. बघा मस्त असं छान आहेत, बघा खूप छान अशी आपणास खाद्यपदार्थ दिसतील इथे. अगदी म्हणजे तुम्हाला जिभेला पाणी सुटेल असं. तर मी खरोखर सांगतो तुम्हाला, म्हणजे मला तुमचा फार अभिमान वाटतो, कारण आपण काय केलं माहिती आहे का, हे जे पारंपरिक जे पदार्थ आहेत ते आज जगाला तुम्ही दाखवताय आणि खरोखरच आवड आहे तुम्हाला याची.
हो.
आणि प्रोडक्ट कसे घरगुती आहेत,
घरगुती प्युअर तुपामधले आणि गुळामधले, शुगर फ्री आहे.
शुगर फ्री आहेत? ओके ओके ठीक आहे. कधीपासून तुम्ही या उद्योगामध्ये आहात?
मी 8 वर्ष झाले ह्याच्यामध्ये आहे.
हा, आणि स्टॉल हा
स्टॉल हा कालपासून चालू आहे.
कालपासून आहे, म्हणजे तुमचा पहिलाच असा स्टॉल आहे.
कालपासून. हां.
हा, म्हणजे तुमचं दुकान कुठे आहे की तुम्ही घरून करताय?
मी घरातून करते, फुल होममेड होममेड पदार्थ आहेत सर्व.
घरातून करताय तुम्ही होममेड वगैरे पदार्थ. कुठला तुम्ही?
पनवेल आणि मी कोल्हापूरची आहे.
पनवेल. तुम्ही मूळ कोल्हापूरच्या आणि हा मग कोल्हापूरच्या असून सुद्धा तुम्हाला कोकणी पदार्थ एवढे आवडतात?
कोल्हापूर, मी पनवेलला. येतात.
खूप खूप खरोखर सांगतो, मी म्हणतो ना तुम्हाला, मला तुमचा फार मोठा अभिमान आहे कारण तुम्ही आज हे जे कोकणी पदार्थ जे आहेत, कसं आहे की आपण आपल्या गोष्टी नेहमी विसरत असतो, परंतु तुम्ही काय केलं की आपल्या गोष्टी ते आता जगाला दाखवताय.
विसरत असतो. कोकणामध्ये पण दाखवतो.
हो, खूप खूप तुमच्या या उद्योगाला यशस्वी भरभराट मिळो ही मी ईश्वराकडे प्रार्थना तर करतोच आणि असेच आपले जे मराठी उद्योजक आहेत ते पुढे जावे अशी देखील मी नक्कीच म्हणजे तुम्हाला मी शुभेच्छा देतो. कसं आहे की चविष्ट खाद्यपदार्थांबरोबर आपणास उत्तम आरोग्य देखील लाभलं पाहिजे. आजकाल जे आपले रिफाईंड तेल आहे जे आपल्या शरीरास फारच असे घातक आहे, काय म्हणावं की मी तुम्हाला देखील सांगतो घातक आहे आणि मी देखील स्वतः देखील खातो, परंतु राहू दे आता काय करणार, तसा हेच आहे. परंतु आपणास कोकण महोत्सवमध्ये बघा, आपल्या जे कोकण जत्रा आहे त्याच्यामध्ये उत्कृष्ट अशी लाकडी घाण्याचे तेलं दिसतात आपणास. बघा विविध प्रकारची तेलं दिसतात आपणास, छान असे शेंगदाणा तेल वगैरे, जास्तीत जास्त शेंगदाणा तेल दिसतो. सर देखील आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, कधीपासून या व्यवसायात आहात?
मागील एक वर्षापासून या व्यवसायात आहे. आमच्याकडे सर तेलाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व तेल लाकडी ह्या तेल 100% प्युअर क्वालिटी आहे आणि सगळ्यांना पूर्ण all over Mumbai free home delivery आहे.
बरोबर,
ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी 9975333300 या नंबरवर कॉल करून ऑर्डर देऊ शकता.
खूप खूप धन्यवाद आपले. बघा सुंदर तेल असे आहेत आणि नक्कीच सराई जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही नक्कीच फोन करा. बघा मी पहिलीच नजर टाकतो ते आपले जी फणसाच्या चिप्स आहेत ना त्याच्यावर नजर टाकतो, कारण गणपतीपुळेला गेलो की नेहमी माझा आवडीचा पदार्थ म्हणजे या चिप्स. आणि पुन्हा असं बघा इथे मस्त पोहे वगैरे दिसत आहे आणि खरोखर आपल्या या स्थानिक धान्य पदार्थांचा चिवडा दिसत आहे. चला आता आपण पुढे जाऊया. पुढे आणखी एक कपड्यांचा स्टॉल दिसतोय, मसाल्याचा स्टॉल दिसतो बघा, मालवणी मसाला वगैरे, काला मसाला, लाल तिखट, काश्मीरी लाल. कसं आहे की मी वापरतो म्हणून मला देखील सर्व काही पाठ आहे आणि बघून देखील सांगू शकतो. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. कधीपासून आहात या उद्योगामध्ये?
7 ते 8 वर्ष झालेत आज.
7 ते 8 वर्ष झाली. आणि स्टॉल हा पहिल्यांदाच आहे की
नाही नाही, आपले स्टॉल असतात, पूर्ण मुंबईभर स्टॉल असतात.
पूर्ण मुंबईभर स्टॉल असतात?
येस, आपण नेहमी वेगवेगळ्या एक्झिबिशन्समध्ये असतो.
Okay okay. बघा सरांकडे नीट लक्ष द्या आणि बघा मसाले नक्की न्या, कारण तुमच्या जेवणाला खरी चव हे मसाले देतील. मी वापरलेले आहेत. चला आपण स्टॉल तर पाहिलंच आहे, जिथे जिथे कपड्यांचे जास्त स्टॉल दिसतात, मस्त आहे. बघूया कुठेतरी आमच्या पुरुषाचा हक्काचं ठिकाण देखील असू शकते, कारण जत्रा बोलली म्हणजे की तिथं सर्व काही एकत्र येतात. आणि बघा खाण्याची तर भरपूर रेलचेलच आहे आणि ज्वेलरी तर पाहिजे तेवढी.
स्थानिक उद्योजकांचे जे स्टॉल आहेत ते आपण पाहिलेलेच आहेत. तर आता आम्ही सांगतो तुम्हाला की हे म्हणजे ही जत्रा जी आहे ती कुठल्या ठिकाणी भरली आहे. ती जत्रा भरली आहे छत्रपती शिवाजी महाराज मैदान, BMC ground, Mumbai येथे. कसं आहे की छत्रपती शिवरायांचं आपण नाव घेतल्याबरोबर कसं आपला अभिमान वाटला आणि आज आपल्याला ऊर्जा देखील भेटली. म्हणून मी काय सांगतो, मी जर पहिल्यांदा सांगितलं असतं तर तुम्ही कदाचित माझ्या स्पीचला स्किप करून तुम्ही पुढे गेला असता, परंतु मी मध्ये मुद्दाम आलो जेणेकरून तुम्हाला छत्रपतींचे जे नाव आहे पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला अभिमान देखील वाटला पाहिजे आणि ऊर्जा देखील भेटली पाहिजे. चला आता आपण पुढे जाऊया. जय शिवराय. जाऊया आपण पुढे पुढं. भरपूर अशी गर्दी दिसत आहे आपणास. खरोखर जत्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. बघा आता इथे नुसते खाद्यपदार्थ आहेत, आईस्क्रीम वगैरे आहे छान अशी. कसा योगायोग बघा, आपण कोकण जत्रा फिरायला आलेलो आहोत आणि आपल्याला भेटलेला आहे अस्सल कोकणी ब्लॉगर, आपला जवळचा मित्र nilesh mundekar sir. तर कसं आहे की सरांचं देखील चॅनल आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे, तर त्यांना तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा, त्यांच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करत जा. सेम आपल्यासारखेच व्हिडिओ असतात, परंतु त्यांच्या जे व्हिडिओ असतात ना ते तल कोकणातले असतात. एकदम मजा येईल तुम्हाला बघायला.
आणि मित्रांनो, जो आपला सागर जो आहे खूप छान असे माहिती देतो प्रत्येक ब्लॉगमध्ये. त्याचेसुद्धा व्हिडिओ बघण्यासारखे असतात. आम्ही घरात एकदम टीव्हीवर लावून एकदम मस्त निवांत बघत असतो आणि घरातले सुद्धा माझी फॅमिली एकदम छान म्हणतात की चांगला तुझा मित्र छान असा प्रगती करत आहे. आणि हे जेव्हा आपल्याला म्हणजे आपल्या घरच्यांकडनं प्रोत्साहन मिळतं तेव्हा खूप छान असं वाटतं.
हा
आणि thanks सागर, तू अशा व्हिडिओज दाखवतोस, त्यामुळे असं फील येतं की आपण असं म्हणजे कोकणातच आहोत, म्हणजे आपल्या घरीच आहोत असं.
हो, तुमचे देखील राहा नेहमी. आणि कधीतरी आम्ही म्हणजे दोघं मिळून एक ब्लॉग देखील करू, म्हणजे आपल्या गावाकडचा लवकरच.
लवकरच लवकरच पावसाळ्यात आपला एक ब्लॉग येईल दोघांचा.
हो, मुंडेकर सरांना मी लवकरच आपल्या केलवण्यामध्ये घेऊन येतोय, लक्षात ठेवा. आपण जत्रा फिरत फिरत शेवटी सिंधू उद्योग या स्टॉलवर आलेलो आहोत आणि आपण जर समोर पाहिलं तर खऱ्या अर्थाने तुम्ही त्यांना ओळखतच असाल. आपली सर्वांची लाडकी स्टार Konkan hearted girl यांच्या लहान बहीण आहेत. तर कसं आहे की कोकणी हर्टेड गर्लला कधी बघीन काय माहिती नाही, पण त्यांच्या बहीण बघले की त्यांनाच बघितलं असं वाटतंय. असू द्या, मला देखील खूप छान वाटतंय की आता माझ्या ब्लॉगला एक कुठेतरी सेलिब्रिटी स्वरूप प्राप्त झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद हो. बघा सुंदर असं लोणचं वगैरे आहे. नाही लोणचं नाही, मध आहे, मध. कधी कधी मला देखील असा म्हणजे हे होतंय. हा बघा, साने काकू आपण नाव ऐकलं, आता साने ऐकलं म्हणजे अस्सल कोकणी. वा
मालवणी ना?
बघा खूप छान असे मसाले वगैरे आहेत. हा आपला देवगडचा हापूस शेवटी मुंबईत पोचला. <laughs> बघा साने सर देखील आहेत.
कसं आहे की मला देखील वाटतं की या आपल्या प्रोडक्टचं ब्रँडिंग व्हावं, साने सरांचं नाव एकदम फेमस व्हावं. चला बघा इथे जिरा गोली, अपचन, काय काय हलू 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 मस्त असं मुखवास. मुखवास म्हटला की सर्वांचा आवडीचा, काहीतरी म्हणा, घरातला लग्न कार्य कधी मुखवासाशिवाय पूर्ण होत नाही. बघा सुंदर सुंदर असा मुखवास आहे, बघून जिभेला पाणी सुटेल. माझ्या तर सुटलेलं आहे, पण सध्या काय शुक्रवार असल्यामुळे आंबट खाऊ शकत नाही. असू द्या, छान आहेत. बघा सुंदर सुंदर असे आंबे आहेत. कसं आहे की मस्त असे आंबे आहेत. आणि विशेष म्हणजे बघा ऊर्जा देणारे आपले छत्रपती. या ताईंचा मला फार अभिमान वाटतो की आपल्या दुकानामध्ये त्यांनी छत्रपतींची प्रतिष्ठापना केलेली आहे. जय शिवराय ताई. बघा ताईंनी सेलिब्रिटींना देखील आंबे पोहोचवलेले आहेत, आपण बघत आहात. बघा तुम्ही नक्कीच बघा, तुमच्या आवडते सेलिब्रिटी असतील. चला पुढे जाऊया. मस्त बघा या जत्रेमध्ये आल्यात तुम्हाला गावीच आल्यासारखे वाटेल, कारण बघा फणसाचे वेपर्स खोबरे तेलात तळलेले बघा.
तळलेले फणसाचे गरे, खोबरेल तेलात तळलेले, खोबरेल तेलात तळलेले फणसाचे गरे. हे बघा, हा गुळाची नारळवडी आहे, रत्नागिरीची स्पेशल.
ओके, येतो थोड्या वेळात.
फणसाची भाजी आहे, पाऱ्याची भाजी आहे.
फणसाची भाजी म्हणजे रेडी टू ईट आहे का?
हो रे, बनवायची, याला फोडणी द्यायची फक्त.
फक्त फोडणी द्यायची. वा मस्त.
कोकम सरबत आहे, नारळवडी 55 रुपये, 300 ग्राम.
आणि जर तुम्ही कोकणाच्या जत्रेला आला तर तुम्हाला एक गोष्ट मात्र नक्कीच मिळेल, ती म्हणजे कंदी पेढा. हा, आणि जर तुम्हाला खरोखर सांगतो खाद्यपदार्थ जर बघितले नाही ना तुम्हाला वाटणारच नाही आपण कोकणात आहोत म्हणून. बघा मस्त सुंदर असे खाद्यपदार्थ, अगदी छान छान असे. बघा जत्रेला नक्कीच भेट द्या आपल्या कोकण जत्रेला. कसं आहे की आपल्या astitva फाउंडेशनने आपणास मस्त अशी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्या आणखी जर आपण आलं तर इथं बघा मस्त खवय्यांची एक नंबर मजा. ओके, चला पुढे जाऊया. नुसते खाद्यपदार्थ दिसतात ना तर खरोखर सांगतो की जत्रेला तुम्हाला फारच मजा येईल. अस्सल अशी कोकण जत्रा आपल्या मुंबईत भरलेली आहे. असं वाटत पण नाही आपण मुंबईत आहोत, असं वाटतं की आपण कोकणातच आहोत, पण तसं काही नाही, कारण मुंबई पण आपल्या कोकणातच आहे, त्याबद्दल काही आक्षेप नाही आहे.
हा, ओके ओके. आपण बघा समोर डायट स्टेशन दिसतं. कसं आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन पाहिलेलं आहे, तसेच आपण कोकणातलं कणकवली स्टेशन पाहिलेलं आहे, रत्नागिरी स्टेशन पाहिलं आहे आणि एक आहे इथे डाएट स्टेशन.
छान छान. हा हा, बॅग स्टेशन.
बरोबर आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये जे आपले फूड आहेत, आपल्या शरीराचे बरेच काही गोष्टी ज्या म्हणजे आरोग्यापासून दूर झाले, तर आपला डाएट होण्यासाठी
हा हा, दाखवा मला. काय काय कोणतं कोणते? मिक्स फ्रूट पेरू. हा.
खूप छान असे बघा फळ दिसत आहेत आपणास, एकदम फळांचे ज्यूस आहेत छान.
अच्छा
हा बघा हे.
अच्छा.
चला आता डाएट स्टेशनवर आपणास पुढे जाऊया. मस्त छान असं बघा उठसूट हिंडायचं, कंटाळा आलाय मला ना, कंटाळा आला बाबा.
थांबा जरा एक मिनिट भाऊ. आलो खरोखर कोकण महोत्सवाला आलो. छानपैकी इथं सगळं खरोखर वस्तू छानपैकी ठेवलेल्या आहेत. प्रोग्रामही छान चाललेले आहेत. आनंद वाटला, खूप मनापासून आनंद वाटला.
आनंद वाटला हो, तुम्ही भेटला आम्हाला आनंद वाटला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो हो,
बघा कसा योगायोग, हा आनंदाची जत्रा आहे आपली.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. काय मग मित्रांनो, आपण नाव वाचलीत, आता जिभेला पाणी तर सुटलं असेल. बघा खवय्यांची जास्त गर्दी असणारं मस्त असं बघा कलेजी फ्राय, काय काय रे कोकणी पदार्थ, म्हणजे कोकणी पद्धतीचं चिकन मटन वगैरे मासली, काय सावजी आहे का?
Saoji chicken mutton.
Okay, असं ते कुठलं गाणं असं ना आपल्याला काय खावायच मिळलं म्हणजे मतलब टेन्शन नाही. पण काय आहे की माझा आज नेमकी उपवास पडला ना, त्याच्यामुळे आता ना तर नक्कीच खाऊन गेलो असतो. बघा इथे आपणास आणखी देखील माणदेशी पद्धतीचं जेवण दिसत आहे.
कुठलं चॅनल करायचं तू?
फिरता फिरता थोडाफार घामाघूम झालेलो आहे. कसं जत्रेमध्ये घामाघूम व्हायलाच पाहिजे, कारण घामाघूम झाल्याशिवाय जत्रा नाहीये. तुम्ही रावेजाने किंवा आपल्या साईच्या जत्रेमध्ये पाहिलंच असेल. नुकताच एका आपल्या इंस्टावर एक ना aamras खाण्याचा एक व्हिडिओ, म्हणजे अमृता खानविलकरने आमरसाचं जरा ब्रँडिंग केलं होतं, परंतु असं काही नाहीये. आमरसाचं ब्रँडिंग हे अमृता खानविलकरने केलं नाही, तर आपल्या कोकणी माणसाने केलेलं आहे. बघा समोर आपणास आमरसाचा स्टॉल दिसतो आणि काही आपल्या ताई वगैरे आहेत, बहिणी आहेत, त्या मस्त असा आमरसाचा आस्वाद घेत आहे. कसा वाटला aamras? खूप छान लागतो. बघा तुम्ही अमृता खानविलकरचा इंस्टाचा व्हिडिओ नका बघू, तर आमच्या ताईचा बघा, म्हणजे आपला बघा. हो बघा खानदेशी खाद्य संस्कृती आपल्या या कोकण जत्रेमध्ये प्रत्येक खाद्य संस्कृतीना एकत्र आणलेले आहे आमच्या या कोकणी माणसानं. बघितलं ताई तिकडे बघा काय करतोय, मस्त, वाव छान. पुरणपोळी हा ओके, मस्त. एवढा मोठा वडा, ब्रेड पकोडा आहे का? बघा आणखी पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी, स्वीटकॉर्न चाट, एकदम पदार्थ ऐकून जिभेलाच पाणी सुटलेलं आहे. म्हणजे कसं आहे, आपण आता मगाशी चिकनचा प्रकार बघला म्हणजे नॉनव्हेज, पण आता इथे बघा व्हेज आयटम आपण बघून ना एक नंबर अशी आपल्या जिभेला पाणी सुटतं. चला आता पुढे पुढे जाऊया आपण. इथे मस्त आपणास बघा बटाटा रोल दिसतो आणि इथे गुलाचा साखरेचा खरवस मिळेल. <laughs> एक नंबर मस्त. म्हणजे गुल, ज्यांना गुल आवडतं ना गुलाचा, आणि ज्यांना साखर आवडते ना साखरेचा, एक नंबर.
कैरीचं पण थंडगार
थंडगार कैरीचं पण, वा वा वा. कोकण जत्रेमध्ये आला तुम्हाला अस्सल कोकणामध्ये आल्याचा अनुभव येईल नक्कीच.
थंडगार कैरी पण.
चला सुंदर सुंदर असं आहे बघा, छान छान असे स्टॉल आहेत बघा, एकदम मस्त कोकणी काजू. चला चला मस्त जाऊया. बघा आपण समोर जर बघितलं तर आपणास पाहुणचार चव महाराष्ट्राची दिवाळी फराळ पॅकेज वगैरे मिळतं त्यांच्याकडे, त्यांचा नंबर देखील दिलेला आहे आपण. आणि जर पाहिलं तर बघा तुम्हाला सगळ्यात आवडेल ते म्हणजे मालवणी खाजा. कधी काला आपण मार्लेश्वरला जातो, गणपतीपुळेला जातो, मालवणी खाजा कधी घ्यायचा आपण विसरत नाहीये. आज कपड्यांची दुकानं, आज काय म्हणावं की जत्रेमध्ये जास्त कपड्याची दुकानं दिसतात. कुठेतरी मी माझं चष्म्याचं दुकान शोधतो, बघूया नक्कीच मिळेल. <laughs> इथे आणखी कपड्यांचे दुकानं दिसतात आपणास.
या जत्रेमध्ये अनुभव अगदी गावासारखा आला, वाटत नव्हतं मुंबईत आहोत म्हणून, कारण व्यापाऱ्यांनी देखील खूप छान असं सहकार्य दिलं. आपल्या ताई वगैरे, दादा वगैरे, सर वगैरे, मॅडम वगैरे खूप छान असं सहकार्य केलं.
चला आपण जिथे जिथे पाहतो सुंदर सुंदर अशा ज्वेलरी देखील आपणास पाहावयास मिळतात. चला फिरत फिरत आपण आलो, पण जिथे जिथे आपणास कपड्यांची दुकानं दिसतात काय म्हणावं, त्या सगळीकडे कपड्यांचा बाजार दिसतो.
तर आता आपण जत्रा फिरता फिरता शेवटी आपल्या माणसाला भेटलोय, आपल्या कोकणी माणसाला भेटलोय. मित्रा, कसं वाटलं तुला हे?
छान वाटलं खूप आणि आम्ही तुमच्या व्हिडिओ पण बघतो.
हो, धन्यवाद.
तर तुमचे पण व्हिडिओ खूप चांगले असतात.
हो, चांगले असं. आपली जत्रा कशी वाटली?
जत्रा खूप छान आहे, अजून फिरायचं खूप बाकी आहे, हळूहळू सगळं फिरू.
हो, गावी आल्याचा अनुभव वाटला?
हा, गावाला फक्त dashavtar पण चालू आहे, तो ओव्हरऑल सगळं ॲटमॉस्फिअर चांगलं कोकणीच झालेलं आहे.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद बाईट दिल्याबद्दल.
Thank you.
<laughs> तर आता आपण कोकण जत्रा पाहिलीच आहे. खरोखर आपणास म्हणजे कोकण जत्रेचा एक उत्कृष्ट असा अनुभव आहे. जो माणूस म्हणजे नोकरी निमित्ताने कोकणच्या जत्रेत जाऊ शकत नाही तर त्यांच्यासाठी सुंदर अशी म्हणजे जत्रेचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन केलं आहे आपले वाडकर मॅडम आहेत आणि देसाई मॅडम आहेत. तर मी तुम्हाला खरोखर सांगतो, मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो की मी देखील आपल्या या म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये बऱ्याच दिवसांची प्रयत्न करत होतो जत्रेला जाण्याचा, परंतु तुमच्यामुळे आज मला हे विश्व या आपल्या मुंबईत पाहायला मिळालं आहे. त्याबद्दल मी आपले खूप खूप धन्यवाद देतो.
कोकणात जाणं शक्य नसतं, पण त्यांना मुंबईमध्ये कोकण हवं असतं. तर अशासाठी आम्ही एक प्रयत्न केला आहे astitva ट्रस्टच्या माध्यमातून की कोकण जत्रा मुंबईमध्ये केली आहे. मुंबईमध्ये म्हणजे शिवाजी पार्कमध्ये केली आहे. की ह्यासाठी की जे आजूबाजूला राहणारे लालबाग परळसारख्या एरियामध्ये जी राहणारी माणसं आहेत त्यांना म्हणजे आताची जी तरुण पिढी आहे कोकणातली आपली, जे कोकणात घेतात फक्त पर्यटनासाठी जातात किंवा मजा करण्यासाठी जातात, पण त्यांना ज्या आपल्या पारंपरिक गोष्टी आहेत, पारंपरिक जे खाणं आहे किंवा dashavtar, शक्तितुरा यासारख्या ज्या आपले पारंपरिक सांस्कृतिक गोष्टी ज्या आहेत किंवा नाटकाची म्हणजे नाटक शिवाजी मंदिरला बघतो, पण बऱ्याच जणांना dashavtar म्हणजे काय, शक्तितुरा म्हणजे काय माहीत नसतं. तर ह्या आपल्या कोकणातल्या गोष्टी आत्ताच्या नवीन पिढीला सुद्धा माहीत व्हाव्या. तसंच आजकालच्या बर्गरच्या जमान्यामध्ये आपले घावणे, आंबोळ्या सुद्धा लोकांपर्यंत पोहोचाव्यात, aamras पोहोचावा, शेवया पोहोचाव्या अशी आमची इच्छा होती. शिराळ्या असाव्या, फणसाची भाजी काय असते ती माहीत असावी. या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही इथे ही जत्रा आयोजित केली आणि त्याला मुंबईकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल आम्ही सगळ्या मुंबईकरांचे आभार मानतो.
हो, खूप खूप धन्यवाद. आपण देखील हे म्हणजे विश्व निर्माण केलं त्याच्याबद्दल मी देखील तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. कोकणची जत्रा कसं आहे की कोकणची जत्रा म्हटली की ती नाटकाशिवाय पूर्ण होऊ शकत आहे, म्हणून इथे dashavtar नाटकाचे आपण प्रक्षेपण पाहत आहात, म्हणजे लाईव्ह प्रक्षेपण आहे. प्रेक्षक वर्ग तर पाहतच आहात, खूप छान. या सर्व प्रेक्षकांकडे बघून मला देखील माझ्या लहानपणची आठवण झालेली आहे की गावामध्ये असाच एक कार्यक्रम असायचा आणि आपण एकदम म्हणजे खुर्ची घेऊन वगैरे ते बसायचो, एकदम जागा जिंकायचो. आणि खरोखरच किती म्हणावं.
आपण जर पुढे पुढे गेलो छान वाटतं. मला देखील बरं वाटलं की आज कोकणची जत्रा मला अनुभवायला भेटली, dashavtar नाटकं अनुभवायला भेटलं. कसं वाटतं तुम्हाला हे dashavtar? आपले कोकण महोत्सव मस्त वाटला? ओके.
ओ दादा, हे का मला सांगू नका, माझे पराक्रम काय जाऊ जाणार नाही.
कसा वाटला आपला कोकण जत्रा?
छान छान छान.
नाटक आवडतो आपल्याला?
हो, हो.
गावच्या आठवण आली काय? असं पुढे जाऊ. जे आता आपणास जे काही म्हणजे खाण्यापिण्याचे पदार्थ त्यांना मस्त असे इथं बघा टेबलाची सोय केलेली आहे. काही खवय्ये आनंद घेत आहेत, खूप सुंदर असे आनंद घेत आहेत, अगदी आपल्या कुटुंबासमवेत असा आनंद घेत आहेत. पण काय करणार, ब्लॉग शूटच्या निमित्ताने मी लवकर आलो, शुक्रवारी आलो, उपवास होता त्याच्यामुळे मला या खाद्यपदार्थाचा काय आनंद घेता येत नाही.
इच्छा पण काही स्वामी नक्कीच माझ्या महाली येतील, एवढंच येतील. आवाज येतोय.
मुरलीवर माझा
त्याग केला आणि माझ्या
कसं मित्रांनो, तर तुम्हाला ही कशी वाटली आपल्या कोकणातली जत्रा ते मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा आणि नवे चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. कसं आहे की मुंबईमध्ये आपली बुस्टिंग वाढवायची आहे, मुंबई आपल्या थोडेफार आपल्या ताब्यात घ्यायची आहे. ताब्यात घ्यायची आहे म्हणजे काय मी निवडणूक लढवत नाही आहे, तर ब्लॉगर बनून या मुंबईकरांच्या हृदयावर राज्य करतो. तो व्हिडिओ कसा वाटला एकदा मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. जय शिवराय.